नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग भरती री एक्झामचे प्रवेशपत्र डाउनलोड करायला सुरुवात झालेली आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा कशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. दिलेल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारची विंडो ओपन होईल. त्या विंडोवरती एंटर your registration number असं विचारत आहे, तर तुम्हाला योग्य तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड फिलअप करायचा आहे आणि योग्य कॅप्चा फिलअप करून घेतल्यानंतर या लॉग इन आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारची विंडो ओपन होईल, ज्यावरती तुम्हाला हे डोळ्यासारखं चिन्ह दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप विंडो ओपन होईल, ती क्लोज करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल तसंच पेमेंट स्लिप आणि ॲडमिट कार्ड हे तीन ऑप्शन शो होईल. ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या पदाचं ॲडमिट कार्ड तुम्हाला या ठिकाणी शो होईल. डाउनलोड ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं प्रवेशपत्र अर्थात ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.